नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण यातील कठोपनिषद याचे अभिवाचन करत आहोत. अध्याय 2 वल्ली 1 मधील तिसऱ्या भागाकडे आज आपण वळतो आहोत. आपणा सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. आजच्या भागात Kundalini चे कार्य जाणून घ्यायचा प्रयत्न आपण करणार आहोत. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला. Kundalini चे कार्य. या Kundalini काही सांगणे अवश्य वाटते. ही द्विमुखी आहे व 3.5 वेटोळे घालून एक मुख सुषुम्ना रंध्रात, दुसरे मुख जड आहे. ते भुजंगासारखे आहे. श्वास निश्वास याच मुखाने होतो. या मुखाने ती जागृतच असते. आत असलेली चेतना व बाहेरचे ज्ञान याची सतत देवघेव या मार्गाने ही Kundalini घडवून आणते. दोन मार्गांनी Kundalini कार्य करते. पाठीकडील सुषुम्ना नाडीचा मार्ग म्हणजे पश्चिम मार्ग होय. गुह्यस्थान, नाभी, हृदय, कंठ, नासिका हा मार्ग पूर्व मार्ग होय. या मार्गाने होणारी गती बाह्यद्वारातून ज्ञान मिळवते व देवघेव करते. श्वास निश्वास ही प्रक्रिया या पूर्व मार्गातून होते. पश्चिम मार्गाची गती ही मूलाधारातच रुद्ध आहे. ही रुद्धता जाणे म्हणजेच Kundalini जागृत होणे. याचा अर्थच हा की प्राणशक्ती सुषुम्ना मार्गात ऊर्ध्व मार्गाने प्रवाहित होणे. ही प्राणशक्ती गुरुच्या कृपेनेच प्रवाहित होते असा संकेत आहे व ती सुषुम्ना नाडीतून ब्रह्मरंध्रात सहस्राधार चक्रापर्यंत जाते की जे स्थान शक्तीचे केंद्रस्थान आहे. जाताना या मार्गात 6 चक्रे व 3 ग्रंथींचा वेध करावा लागतो. आतील अग्नीने तापलेली Kundalini प्राणवायूने जागृत होते. ती शक्ती ब्रह्म, रुद्र व विष्णू नावाच्या 3 ग्रंथींचा भेद करते. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आणि आज्ञा अशा षटचक्रांचे भेदन करून ती शक्ती ब्रह्मरंध्रात लीन होते. हीच निर्विकल्प समाधी होय.
निरनिराळ्या चक्रात असताना योग्यांना निरनिराळे अनुभव येतात. ही आदिती देवता म्हणजे ब्रह्मच आहे असे म्हटले आहे. म्हणजेच तिच्याविषयीचे ज्ञान म्हणजे आत्मज्ञानच होय. श्री ज्ञानेश्वर माऊलींनी हिचे वर्णन केले आहे. आईके प्राणांचा हात धरुनी गगनाची पावरी करुनी मध्यमे चिनी दादराहुनी हृदया आली. ते Kundalini जगदंबा जे चैतन्य चक्रवर्तीची शोभा जया विश्वबीजाची या कोंभा सावली केली. या चक्रांचा विकास करून कमल उमलते करून सुषुम्ना नाडी मार्गे साधकांच्या गात्रामध्ये तू अमृत सिंचन करतेस. हे महत्वाचे कार्य करणाऱ्या देवते, तुझे आम्ही स्तवन करतो. तू आम्हाला तेज दे, चैतन्य दे, आत्मज्ञान दे, तुझी कृपा असू दे. अरण्योर्निहितो जातवेदा गर्भ इव सुभृतो गर्भिणीभिः दिवे दिव ईड्यो जागृवद्भिर्हविष्मद्भिर्मनुष्येभिरग्निः एतद्वै तत्. दोन अरणीमध्ये असलेल्या अग्निप्रमाणे किंवा गर्भिणीकडून पोसल्या गेलेल्या गर्भाप्रमाणे किंवा रोज निजून उठणाऱ्या वा खाणाऱ्या माणसाकडून स्तुती केला जाणारा अग्नी तो हेच ब्रह्म होय, असा अर्थ या मंत्राचा आहे. पूर्वी दोन लाकडे एकमेकांवर घासूनच अग्नी निर्माण होई, तोवर तो त्या लाकडात अदृश्य असे. तसेच पहिले पहिले महिने तर गर्भ गर्भाशयात वाढतो हे कळत नाही, म्हणून तोही तसा अदृश्य आहे असेच म्हटले आहे. तेथे त्याचे वजन वाढत असते, त्याचे पोषण चांगले होत असते, याला कारणही हाच अग्नी होय. या अग्नीला एक समतपमान असते व ते सम राखले जाते, म्हणून हा अग्नी ईडय म्हणजे प्रिय आहे. असणारच, कारण सततची समउष्णता जीवित राखते. ही उष्णता संपली की सारे संपले. रात्री माणूस वा प्राणी झोपतो व पहाट झाली की पुन्हा उठतो, कार्य करतो. हेही कार्य अग्नीचेच आहे. तो नेहमी सम असतो. घेतो झोप सुखे फिरोनी उठतो, ही ईश्वराची दया. याला इथे ईश्वर म्हटले आहे. तो झोपेतही व उठल्यावर उष्णता कायम ठेवतो. ते अग्नीचेच काम होय. अग्नीचे कार्य झोपेत थांबले तर मनुष्य देहाने संपतो, म्हणून फिरून उठतो, ही अग्नीची दया होय.
प्राणी अन्न खातो, पेय पितो, लेह्य असेल तर चाटतो, चोष्य असेल तर चोखतो. अशा चार प्रकारचे अन्न हा अग्नी पचवतो. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्यं चतुर्विधम, असं गीतेत म्हटलेलं आहे. अन्न पोटात जात असता प्राण व अपान यांची मदत घेतो. म्हणजे श्वास पडदा श्वासनलिकेवर पडतो व अन्न अन्ननलिकेत उतरते व तो अग्नी अशा प्रकारे पचन कार्यात उपयोगी पडतो. त्यामुळे सार भागाचे पुढे धातू बनतात व शरीर बलवान होते. ते सारे अन्न पचवण्याचे कार्य अग्नीने केल्याने मग अग्नी प्रिय का असू नये? अन्न घेणे म्हणजे हवी, यज्ञात घालणे. जेवण म्हणजे पोट भरणे नव्हे. उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, म्हणून हविष्मद, हवियुक्त अग्नी हवी पचवतो. येथेही जे पचन चालते ते गुप्त आहे. गर्भ गुप्त आहे. अरणीमध्ये असलेला अग्नी गुप्त आहे. झोपेत सुद्धा उष्णता राखण्याचे अमौलिक कार्य गुप्तपणेच चालते. गुप्त राहणे हा ब्रह्माचा स्वभावच आहे. त्याला तो गुण आवडतो. म्हणून या शरीरांतर्गत वैश्वानरादी अग्नीला ब्रह्मच म्हटले आहे. यतश्चोदेति सूर्योस्तं यत्र च गच्छति तन् देवाः सर्वे अर्पितास्तदु नात्येति कश्चन एतद्वै तत्. आणि सूर्याचा उदय व अस्त जेथून होतो व तो जेथे जातो त्याला सर्व देव अर्पण होतात. त्याच्या पलीकडे कोणीही जाऊ शकत नाही, ते हेच आहे, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. यदेवेह तदमुत्र यदमुत्र तदन्विह मृत्योः स मृत्युमोपनोति य इव नानेव पश्यति. जे येथे आहे तेच तेथे आहे व जे तेथे आहे तेच येथे आहे. जो येथे अनेकतत्व पाहतो तो मृत्यू मागून मृत्यूच मिळवतो, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे.
वासुदेव येथे वासुदेव तेथे, ईशावास्यम इदम सर्वम असं म्हटल्यावर सर्व वस्तूत, सर्व पदार्थात, आकाशात, पृथ्वीवर, जलात, सूर्यचंद्रात, सर्व ग्रह ताऱ्यात, स्पर्शात, नादात, सुगंधात, सर्व इंद्रियात, सर्व देहात, जीवात, त्यांच्या अणुरेणूत, परमाणूत, परम महान तत्वात सुद्धा हे ब्रह्म भरून राहिलेले आहे. स्वामी स्वरूपानंद आपल्या अभंगात म्हणतात, एक वासुदेव नांदे चराचरी, त्याविण दुसरी वस्तू नाही. वासुदेव येथे वासुदेव तेथे, व्यापितो सर्वाते वासुदेव. व्याप्यतो व्यापक सर्व सर्वात्मक सर्वातीत एक वासुदेव. ध्याता ध्यान ध्येय वासुदेवमय, एक तो अद्वय स्वामी म्हणे. हे वासुदेव स्वरूप म्हणजे ब्रह्मस्वरूपच होय. व्याप्य तो व्यापक, तो ध्याता तो ध्यान तो ध्येय तो, तो एकच असून अद्वय आहे असे स्पष्ट लिहितात. ही उपनिषदाची दृष्टी संतांना प्राप्त होते. संत एकनाथ म्हणतात, जिकडे जावे तिकडे देवची सांगाते, ऐसे केले नाथे पंढरीच्या. अंतरी बाहेरी एक मम झाले, अवघे कोंदाटले परब्रह्म. तर दुसऱ्या अभंगात म्हणतात, कळा ते कुसरी नव्हे शाब्दिक, अणुरेणू एक भरुनी उरला. नाथ म्हणतात, ही शब्दांची कलाकुसर नव्हे, हे सत्य आहे. विश्वातील ब्रह्मांडातील अणु रेणू परमाणू एक ब्रह्माने भरला आहे. पिंडी ते ब्रह्मांडी असे म्हणतात ते एवढ्याचसाठी. जे एका पेशीमध्ये आहे तेच केंद्रकामध्ये आहे, तेच न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन व अन्य सूक्ष्म पार्टिकल्समध्येही आहे. ते तत्व ब्रह्मच आहे. हेच विज्ञानातील सत्य आहे. त्याचप्रमाणे हे पेशी समूह वनस्पतीज, प्राणीज, जलचर, आकाशज या सूर्यमालिका, आकाशगंगा, विश्व, अनेक विश्वांचे ब्रह्मांड, अनेक ब्रह्मांडांचे अनंत कोटी ब्रह्मांडे, त्यात असणारे विश्वमन, ब्रह्मांड मन, ब्रह्मांड बुद्धी, ज्ञान, प्राण, सच्चित्व, अनंत आनंद या सर्वांना भरून जे उरते ते ब्रह्म होय.
सर्व दूर पसरलेले. ब्रह्म म्हणजे पसरणारे, विस्तारले तरीही न संपणारे, अनेकात असले तरीही एकच एक असणारे ते ब्रह्म होय. या संबंधात द्वैत मानतात ते अनेक जन्म व अनेक मृत्यू पाहतात. त्यांनी एकत्व पाहावयास हवे, कारण ते सत्य आहे. तेच ते ब्रह्म आहे. सत्याला सामोरे जावे, ते समजून घ्यावे, ते परब्रह्म होय. मनसैवेदमाप्तव्यं नेह नानास्ति किंचन मृत्योस्स मृत्युं गच्छति य इव नानेव पश्यति. एकलाची हरी नांदे सर्वा घरी. मनाने हे जाणावे, येथे अनेक असे काही नाही. जो असे अनेकत्व पाहतो तो मृत्यू मागून मृत्यू भोगतो, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. मार्कोनी नावाचे एक शास्त्रज्ञ म्हणतात, मी अणुपरमाणूंनी भरलेल्या खुर्चीवर बसून अणुपरमाणूंच्याच बनलेल्या टेबलावर अणूच्या हाताने देहाने लिहित आहे. हे सारे ज्ञात विश्व अणुपरमाणूचे म्हणजे प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन याशिवाय अन्य सूक्ष्मतम अशा तेजाच्या ॲटॉमिक पार्टिकल्सनी बनली आहे. थोड्याशा रचनेतील बदलाने वस्तूचे स्वरूप बदलते एवढेच. तर स्वामी स्वरूपानंद काय म्हणतात पहा. हरिरूप जाण मृत्तिका पाषाण ग्रह तारांगण हरिरूप अथांग सागर अनंत आकाश पवन निशेष हरिरूप मन बुद्धी अहम अष्टधा प्रकृती मूळ माया व्यक्ती हरिरूप एकलाची हरी नांदे सर्वा घटी आदि मध्यांती स्वामी म्हणे. मार्कोनी अणुपरमाणूंनी हे ज्ञात विश्व भरले आहे असे म्हणतात, तर स्वामी हरिरूप सर्वाघटी म्हणतात. केवढे हे साम्य! सत्य हे कोणालाही मानावेच लागते. तेच हे हरिरूप, तोच प्रोटॉन. भाषा बदलली तरी विचार बदलत नाही, कारण विचार हे ज्ञानावर आधारित असतात. भले पदार्थ विज्ञानशास्त्र वा रसायनशास्त्र वा अध्यात्मशास्त्र असो, ज्ञानाला तेथे भेद नाही.
असा भेद मानतात त्याला उपनिषदकारांचे मते मृत्यू मागून मृत्यू मिळतात. नाथ परंपरा असो, संत परंपरा असो वा संन्यास परंपरा असो, हटवादी, सहजयोगवादी, समाधी प्रक्रियावादी वा नामवादी असो, भक्ती मार्ग असो, श्रद्धा मार्ग, ज्ञानबुद्धीचा मार्ग, सर्व अभेदच जाणतात. सांख्यवादी सुद्धा अनेकत्वातून एकत्व पाहतात. हेच विज्ञान आहे. परब्रह्म दाखवायचा विषय नाही, मनाने जाणायचा विषय आहे. इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे सुद्धा दाखवायचे विषय नाहीत, ते अनुभवांनी पटवून घ्यायचे विषय आहेत. काळ्या धावऱ्या मुंग्या एकमेकांना भेटल्या की काय बोलतात? त्यांचे ज्ञान काय, जीवन काय, हेतू काय, कार्य काय? त्यांच्या जीवनाचा संपूर्ण अभ्यास करा, म्हणजे सूक्ष्म पेशींचे कार्याची तुम्हाला कल्पना येईल. तो मनाने जाणला पाहिजे, तो मनाच्या संवेदनेने अनुभवता येतो. तो अनुभव एकत्वाचा आहे. इतर विचार अनेकत्वाचे असतात, अतएव मृत्यूकडे नेणारे आहेत. म्हणून येथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.